महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार सत्तेवर आल्यानंतर या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं आणि या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 10-0 अशा पद्धतीचा विजय आपण मिळवला. आणि हा विजय मिळवल्यानंतर कोल्हापूरमध्ये कोण मंत्री होणार ही प्रचंड उत्सुकता होती आणि अशा उत्सुकतेमध्ये कोल्हापूरला 2 कॅबिनेट मंत्री दिलेले आहेत. त्यांचं स्वागत करण्यासाठी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पक्ष, जनसुराज्य पक्ष, RPI, सर्वच पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित राहिले. मुश्रीफ साहेबांच्या निमित्तानं एक अनुभवी मंत्री जिल्ह्याला मिळाला आणि आंबेडकर साहेबांच्या निमित्तानं एक तरुण तडफदार असा कार्यकर्ता कॅबिनेट मंत्री पण मिळाला. आपण निश्चितपणानं जुन्या नव्याचा अन्वय घालून या जिल्ह्याच्या उर्वरित प्रश्नांना, मागं पडलेल्या प्रश्नांना निश्चितपणाने ते चालना देतील. या मोठ्या स्वागतासाठी उपस्थित असलेल्या तमाम सगळ्या युतीच्या सर्व सहकाऱ्यांचं या निमित्तानं मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. हा जोश पुढच्या काळामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. हे संपल्यानंतर काही ठिकाणी मुश्रीफ साहेब आणि आंबेडकर साहेब जाणार आहेत. आंबेडकर साहेबांचा वेगळा प्रचार, एवढा वेगळा दौरा हा पुढे रॅली त्या शनिवारीपासून होणार आहे आणि मुश्रीफ साहेबांची संध्याकाळी 5 वाजता कागलमध्ये सभा होणार आहे. त्या सगळ्यासाठी आपण उपस्थित राहा. पण आता या मोठ्या उन्हामध्ये आपण आल्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो, थांबतो.
आता माझे खासदार, माझे मित्र प्राध्यापक संजय मंडलिक, कोल्हापूर जिल्ह्यात ज्यांना कॅबिनेट मंत्रीपदी म्हणून नव्यानं संधी मिळाली आहे ते नूतन कॅबिनेट मंत्री राधानगरी भुदरगडचे आमदार माझे मित्र प्रकाशराव आबिटकर या ठिकाणी उपस्थित, आदिल फराज, बाबासाहेब पाटील, रवी माने, भैयासाहेब माने, राजेश, माजी आमदार राजेश पाटील, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष, RPIचे अध्यक्ष, जनसुराज्यचे अध्यक्ष, सर्व घटक पक्षांचे सर्व प्रमुख पदाधिकारी, आपल्या माजी खासदार माने वहिनी आणि सर्व प्रमुख आपले कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि मित्रांनो, आपला आत्ता सांगितल्याप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कधी नाही ते इतक्या प्रचंड भव्य प्रमाणामध्ये कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेनं भरभरून मतं या महायुतीला दिली आणि 10च्या 10 जागा या महायुतीच्या प्रचंड मतांनी निवडून आणल्या. याबद्दल कोल्हापूरच्या जनतेचं मी मनपूर्वक पहिल्यांदा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आता या राज्यामध्ये सुद्धा जवळजवळ 237, 288 पैकी या महायुतीच्या जागा निवडून आलेल्या आहेत. परवा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी भाषणामध्ये सांगितलं की हे प्रचंड ज्यावेळी मताधिक्य किंवा आपल्याला जनाधार मिळत असतो त्यावेळी अपेक्षांचं सुद्धा ओझं फार मोठं असतं. आज आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामधील मी असेन किंवा प्रकाश आबिटकर दोन कॅबिनेट मंत्री म्हणून आणि याच तालुक्याचे याच जिल्ह्याचे भूमिपुत्र चंद्रकांत दादा पाटील हे तिसरे मंत्री या जिल्ह्यातले झालेले आहेत. आणि म्हणून मगापासून आम्ही सर्व प्रसार माध्यमाच्या मित्रांना सांगतोय की एक प्रचंड जबाबदारी आमच्यावर आलेली आहे. या कोल्हापूर जिल्ह्याचे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, राज्याच्या जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणानं आम्ही अतिशय प्रयत्न करू. आम्ही क्षणभरही विश्रांती घेणार नाही. आपल्या कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासाला आणि राज्याच्या जनतेला त्यांच्या ज्या अपेक्षा असतील तो पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न करू. बंधू भगिनींनो, आता खाते वाटपाबद्दल अनेक प्रसार माध्यमांनी विचारलं. आता कॅबिनेट मंत्रिपदाची तरी आम्ही शपथ घेतलेली आहे. आता त्यांनी नेते, माझे नेते अजितदादा पवार असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, ती तिघं मिळून आम्हाला जी जबाबदारी देतील ती अतिशय प्रामाणिकपणानं जबाबदारी पार पाडू आणि तुम्हाला अभिमान वाटेल असं आम्ही काम केल्याशिवाय राहणार नाही. आजच्या या आमच्या स्वागताला आपण प्रचंड प्रमाणात उत्स्फूर्तपणानं आपण मोटरसायकलीच्या रॅलीमध्ये सहभाग घेतलात, फार प्रचंड प्रमाणात उत्साहात आमचं स्वागत केलं, याबद्दल मनपूर्वक तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो. आता या ठिकाणी समारोपाचं भाषण भैयासाहेब मानेंनी केल्यानंतर, आपले आभार मानल्यानंतर मी आणि आबिटकर साहेब, संजय मंडलिक आणि आम्ही प्रमुख कार्यकर्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करायला जाणार आहोत. नंतर आम्ही बिंदू चौकमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले याही महापुरुषांना आम्ही अभिवादन करून मग ही आमची दोघांची आपापल्या मतदारसंघामध्ये रवानगी आमची होणार आहे. म्हणून आपापल्या मतदारसंघामध्ये जे जे कार्यक्रम असतील, आता आबिटकर साहेबांनी आपल्या मतदारसंघामध्ये आखलेल्या कार्यक्रमांना, आमच्या कागल मतदारसंघामध्ये कागलमध्ये असलेल्या सत्कार समारंभाला संध्याकाळी 5 वाजता प्रचंड संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती मी या निमित्ताने करतो. आपले सर्वांची पुन्हा एकदा आभार मानून तुम्हाला धन्यवाद देऊन मी आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.